एक ने कही दूजे ने मानी, गुरुजी कहे दोनों ज्ञानी। Amravati मनपा द्वारा संपत्ति कर में बेतहाशा वृद्धि के संकेत प्राप्त हुए। अपनी राजनीति को अबाधित रखते हुए अनेक पक्षों ने संपत्ति कर के विरोध में ज्ञापन दिए और अचानक महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री व Amravati जिले के पालक मंत्री देवेंद्र फडणवीस द्वारा संपत्ति कर बढ़ोतरी पर स्टे दिया गया. इस पर हर्षित होते कांग्रेस पक्ष द्वारा जल्लोष कार्यक्रम दिनांक आठ अक्टूबर को राजकमल चौक में आयोजित हुआ.
तर काँग्रेस कमिटीतर्फे राजकमल चौकात जे काल माननीय अ, उपमुख्यमंत्री व Amravatiचे पालकमंत्री अ, फडणवीसजी यांनी जी स्थगिती दिली आहे त्याच्याबद्दल आज इथं जल्लोष आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की मागील दोन महिन्यापासून जेव्हापासून प्रशासक यांनी दरवाढीचे नोटिसेस पाठवणं चालू केलं होतं त्याच दिवसापासून काँग्रेसनं हा मुद्दा उचलला. वारंवार प्रशासकाला आम्ही विनंती करून त्यांनी हा विषय जेव्हा मागं घेतला नाही तेव्हा सहा तारखेला आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दहा तारखेला मोठा मोर्चा महानगरपालिकेवर आयोजित केला होता. त्या मोर्चाची हा मो हा मोर्चा मोठ्या प्रमाणात होणार आहे याची प्रशासनाने आणि इंटेलिजन्स ब्युरोनी शासनाला दिली की मोठ्या प्रमाणात मोर्चा होईल आणि याच्यात पूर्णपणे या महानगरपालिकेत बी जे पीला नुकसान होईल, म्हणून काँग्रेसच्या मोर्चाची दखल घेऊन हे आज यांनी ही जी करवाढ होती ते रद्द केली आहे. समजा हे प्रशासनाने Amravati महानगरपालिकेचे जे प्रशासक आहे त्यांनी जेव्हा ही दरवाढ लागू केली, साहजिक आहे त्यांनी वरतं प्रशासनाला विश्वासात घेऊनच केली असेल, जे पण त्यांचं असं होतं की एक वेळा हे दरवाढ लागू करून घ्या, कोणी विरोध नाही केलं तर हे दरवाढ महानगरपालिकेत लागू करण्याची त्यांची मानसिकता होती. पण काँग्रेसच्या मोर्चाला घाबरून आणि काँग्रेसच्या मोर्चाची दखल घेऊन ही जी Amravati शहरात जे हाऊस टॅक्समध्ये दरवाढ होती ती रद्द करण्यात आली आहे. म्हणून हे पूर्ण याचा पूर्ण श्रेय काँग्रेसला आणि जे Amravati शहराला ज्या शहराच्या नागरिकांना आज जो दिलासा मिळाला आहे त्याचं पूर्ण श्रेय श्रेय Amravati शहर काँग्रेस कमिटीचं आहे. म्हणून आज Amravati शहर काँग्रेस कमिटीतर्फे इथं जल्लोषाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.